हे कॅपलो पॉलीमर सॅंड टीपी आपण पुढे पण प्रेमपालिका आणि हायवे प्रेमपालिका पोसते पण डबल नाही हा आ बोल चालू आहे हां चालू एक मिनिट ला काय देऊ सॉरी हा सॉरी थोडी लॉस्ट आहे तुमचे एवढे आवाज गेले ते मला कायच कळेल करा तो बाजूला करा अँगर चेंज करा पण तो माझा लहानपणीचा फोटो आहे तुम्ही बोललात ऑर्डर ऑर्डर तुम्ही प्रश्न विचारत आहे कारण तुम्ही माझ्याकडे आले बाईट घ्यायला प्रेस कॉन्फरन्स नाही आहे एक मिनिट एक मिनिट तुम्ही सर्वजण माझा मला भेटायला आले मी जेव्हा आले तेव्हा कोणीच नव्हतं आता एकदम एवढं सगळे दिसत आहेत तुम्ही माझा बाईट घ्यायला आले प्रेस कॉन्फरन्स नसल्यामुळे मी स्वतःहून काही प्रस्तावना करण्याचं कारण काल उमेदवारी काल उमेदवारी जाहीर झाली आहे एखाद्या एवढ्या मोठ्या राष्ट्रीय पक्षाची उमेदवारी मिळणं हे आणि ते पण महाराष्ट्राच्या पहिल्या यादीमध्ये माझी उमेदवारी जाहीर झाली हे माझ्यासाठी नक्कीच सन्मानजनक अशी गोष्ट आहे त्यामुळे माझ्या भावना याच्यामध्ये आभाराच्या नक्कीच आहेत त्याचबरोबर थोडीशी संमिश्र भावना याच्यासाठी आहे कारण दहा वर्ष प्रीतम मुंडे खासदार होत्या आणि त्या खासदार असताना मी राज्याचं राजकारण करत असताना आता एकदम केंद्राच्या राजकारणामध्ये तसं तर माझा आता प्रभारी आणि या, या रोलमध्ये थोडासा अनुभव झालेला आहे तर एक थोडं नवीन झोनमध्ये जाण्याच्या संदर्भामध्ये थोडीशी मनामध्ये काय म्हणतात त्याला हुरहुर नक्की वाटते किंवा धाकधूक नक्की वाटते पण नवीन अनुभव आहे आणि नवीन अनुभवासाठी आम्ही नेहमीच तयार असतो काही नाही पण सातत्याने परिषद निवडणूक असेल राज्यसभेची निवडणूक असेल तुमचं नाव असायचं मात्र कधी दिलं गेलं नाही त्यावेळी मात्र थेट यादी आली आणि तुमचं नाव थेट आलेलं आहे अपेक्षा होती तुमचे नाव या यादीमध्ये असू शकते किंवा लोकसभेला तुम्हाला संधी दिली जाईल अपेक्षा होती कारण बरेच दिवस झाले अशा चर्चा होत्या अपेक्षा मला नव्हती पण असं नाव येण्याच्या संदर्भामध्ये खूप मोठा धक्का लागला असं नाही कारण अशा चर्चा बरेच दिवस झाल्या चालल्या होत्याच त्यामुळे मला असा फार मोठा धक्का लागला असं म्हणता येणार नाही पण mm -hmm. साहजिक आहे जोपर्यंत निवडणुकीच्या रिंगणामध्ये पक्षाच्या सहीनी उमेदवारी जे जाहीर होत नाही तोपर्यंत ती उमेदवारी अधिकृत नसते तर त्यामुळे मला बघेपर्यंत मला काही त्याच्याबद्दल खूप फार आत्मविश्वास असा नव्हता पाच वर्ष उमेदवारी दिली असं प्रीतम ताई खर तर मुंडे साहेबांच्या झाल्यानंतर त्यांचं एवढं छान डॉक्टरचं करिअर सोडून राजकारणात आल्या आणि दहा वर्ष संपूर्णपणे त्यांनी स्वतःला राजकारणामध्ये वाहून घेतलं आमच्या दोघींचं कॉम्बिनेशन खूप छान होतं मी राज्य सांभाळायचे त्या जिल्हा सांभाळायच्या ज्या गोष्टी मी नव्हते करत त्या करू शकत होते वेळेअभावी त्या ते, ते करायच्या आणि मग मी धोरणात्मक निर्णय मी करायचे आणि व्यक्तिगत गोष्टींना त्या स्पर्श करायच्या तर त्यामुळे आमच्या दोघींमध्ये ते कॉम्बिनेशन खूप चांगलं होतं आणि ते भविष्यातही राहणारच आहे प्रीतमताई खासदार असताना मी पाच वर्ष घरीही बसले आहे आम्हाला तोही अनुभव आहे आणि आता मला असं वाटतं की तेवढा वेळ प्रीतम बघावी लागणार नाही मी जे शब्द जाहीररित्या सांगितलाय की प्रीतम मुंडेंना मी विस्थापित करणार नाही आणि त्या शब्दावर मी कायम आहे एक प्रश्न आहे संबोधित करून म्हणाले होते की काही प्रीतम ताई एक राज्यसभा खासदार एक लोकसभा खासदार काळामध्ये पाहायला मिळू शकतं आता ह्याच्याबद्दल खरं तर मी भाष्य करणं अनुचित आहे आत्तापर्यंत अनेक वेळा गेल्या पाच वर्षात किमान दहा विधानपरिषदान दहा खास राज्यसभा झाल्या असतील त्या अनेक वेळा माझं नाव चर्चेमध्ये आलं होतं पण तेव्हाही मी हेच म्हटले की माझ्या हातात नाही आहे माझा निर्णय नाही त्यामुळे त्याच्यावर आत्ता भाष्य करणं अनुचित राहील राजकारण हा एक फार मोठा खडतर प्रवास आहे तर तो कायम असतो पदावर असण्याने कमी कमी असतो असं नाही पण नक्की आता बीड जिल्ह्याची जनता काय करेल ह्याच्याकडे महाराष्ट्राचं लक्ष नक्कीच लागून आहे हा प्रवास कसा होतो ह्याच्याबद्दल मला पण स्वतःला उत्सुकता आहे कारण प्रीतम त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीतसुद्धा आम्ही प्रचंड संघर्षानी ती निवडणूक जिंकलो होतो माझ्या निवडणुकीचं तर आपल्या सर्वांना सगळं परिचित आहेच आहे तर मग आता मी पण उत्सुक आहे की या निवडणुकीमध्ये काय परिस्थिती निर्माण होते आणि निवडणुका लढणं त्यातल्या त्या दु, म्हणजे दुसऱ्यांसाठी लढणं हा अनुभव माझ्यासाठी वेगळा राहिलेला आहे आता स्वतःसाठी उमेदवारी मिळाल्यानंतर पद्धती वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागेल कृष्णामध्ये आल्यानंतर भेटलेले होते आता तुम्हाला उमेदवारी घेणार धनंजय माझे बंधू धनंजय जिल्ह्याचे पालकमंत्री आणि त्यांचा पक्ष आणि भारतीय जनता पार्टीचा आमचा पक्ष यांची युती आहे राज्यामध्ये आणि त्याच्यामुळे ना, नॅ नॅचरली जिल्ह्यात आम्ही एकत्र आहोत त्यांच्या आमच्या युतीनंतर माझ्या मतदारसंघावर जे प्रश्नचिन्ह निर्माण झालं त्याच्यानंतर आता परत लोक मला लोकसभा मिळाली तर मला असं वाटतं की त्यांच्या येण्याने जेवढ्या मतांनी प्रीतमताई निवडून आल्या होत्या त्यापेक्षा अधिक मतांनी निवडून येण्यासाठी त्यांचं नक्कीच योगदान मिळेल भरपूर संवाद आमचे संवाद आता खूप झाले जास्त आम्ही रोज बोलतो आम्ही रोज बोलतो ते पाह ते भाजपच्या श्रेष्ठींची उमेदवारी आहे त्यामुळे असं काही प्रश्नच चुकीचा आहे तुमचा पण मन की बात काही झाली का ते मन की बात तुम्हाला कशी सांग नाही मात्र ज्या पद्धतीने तुम्ही मध्यंतरी काळामध्ये जो ब्रेक घेतला होता आणि त्या ब्रेक नंतर सांगितलं की मला फ्रेश व्हायचं आहे त्यासाठी हा मी ब्रेक घेते आणि त्यानंतर पुन्हा राजकीय सक्रिय होईल मात्र हेच ती चिन्ह होती का कारण की अनेक वेळेस नावं येत हो होती मात्र आता देखील पहिल्यापासून तुमचं नाव चर्चेत होतं मात्र तुम आता पण भीती होती का नाव येतय की नाही करू भीती नव्हती दोघींपैकी एक नाव यायला यायला अपेक्षितच होत राज्यसभा निवडणूक असेल विधान परिषद निवडणूक असेल तुमच्या नावाची माध्यमांमध्ये चर्चा होते आणि त्यानंतर उमेदवारी नाही मिळाल्यावर तुम्हाला धक्का असं देखील म्हटलं जात होतं मात्र अचानक तुम्हाला गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही राष्ट्रीय राजकारण होता देवेंद्रजींनी देखील म्हणलं होतं की राष्ट्रीय नेते आहेत त्यांचे राष्ट्रीय नेते योग्य तो मान सन्मान देत तुम्हाला या उमेदवारीमुळे फार वाटते का पक्षाने तुमचा योग्य तो मान सन्मान राज्य केला मला असं वाटतं पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिली आहे आणि जबाबदारीला सन्मान समजण्याच्या संस्कारात मी वाढलेली आहे तर या जबाबदारीचा मी सन्मान म्हणून स्वीकार करतो आमचा एक वेगळा आणि मोठा अनुभव राहिलेला आहे राज्याच्या राजभरातला आता तुम्हाला केंद्रात जावं लागणार आहे तर लोकसभा निवडणुकीनंतर जो काही निकाल असतो त्यानंतर नाही थँक्यू पण पण राज्यात आम्ही करून फुडून केंद्रात जाण्याची आताची भावना कशी आहे म्हणजे काय वाटतं या सगळ्या आता खूप प्रीमॅच्युअर आहे काय वाटतं म्हणजे उरूर वाटते नवीन नोकरीच्या इंटरव्ह्यूला जाताना जसं वाटतं लग्नाच्या बोल्यावर करताना जसं वाटतं अगदी तसंच वाटतंय नाही आमची खूप महिन्यात भेट झाली नाही

की जिल्ह्यामध्ये अशी अपेक्षा आहे कारण जास्त ताकद वाढेल ना कारण आम्ही जिल्ह्याची जेव्हा निवडणूक लढलो तेव्हाची परिस्थिती वेगळी आहे विधानसभेत एकमेकांसमोर तेव्हा तिथली परिस्थिती वेगळी आहे नक्कीच धनंजय मुंडेंच्या येण्यानंतर परळी विधानसभेमध्ये आम्हाला जास्तीचा त्रास होणार तुमचं काम करतील विधानसभेत तुम्ही सहकार्य जसं आता ते माझं करतील तसंच मी त्यांचं करेन उमेदवारी जाहीर झाली तुम्हाला माहित होत काहीचं नाव जाहीर होणार आहे धक्का होता काही आश्चर्य वाटत तुम्हाला लोकसभेला ताई जात असताना मी त्यांना सांगण्याची काही आवश्यकता नाही कारण माझा जरी लोकसभेचा दहा वर्षाचा अनुभव असला तरी ताईच माझ्या नेत्या आहेत त्यामुळे नेत्यांना शिकवण्याचे दिवस अजून आलेले नाहीयेत तर हा जसं ताई म्हणाला तसं हा वेगळा प्लॅटफॉर्मवरतीचा अनुभव असणार तर त्यासाठी आम्ही सगळे जोरा तयारीला लागलो हो। आहोत आणि खूप खूप वाट ज्या गोष्टीची भेट दिला अनेक वर्षांपासून बघतोय गेल्या पाच वर्षापासून ज्याची वाट संपूर्ण जिल्ह्याने पाहिली तो क्षण आलेला आहे त्यामुळे आम्ही सगळे या निर्णयाने निश्चितच ताईंच्या पाठीशी लोकसभेत होत्या ताईना काही टिप्स दिल्या ताईचं बोट धरून मी प्रत्येक पाऊल माझं टाकलेलं आहे गेल्या दहा वर्षामध्ये त्यामुळे मी ताईंना काही सूचना देण्याची खरंच आवश्यकता नाहीये मी मात्र त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी घेत असल्यामुळे त्यांना कोणाच्याही मार्गदर्शन के मागणी केलं थोड्या वेळा पूर्वीच कारण नवी आहे लोकसभेमध्ये राज्यातले प्रश्न वेगळे वे असतात लोकसभेमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारे कामकाज चालतं तुम्ही दहा वर्षाचा अनुभव घेतलेला आहे त्यामुळे नेमकं आता कशा त्यांनी पक्षाचं संघटनाचं काम जरी परिषदेवर केलं तरी पण लोकसभेमध्ये कामकाज साधारण राज्यसभा आणि लोकसभेचे साडेआठशे खासदार असतात त्या खासदारांपैकी मी एक आहे काही राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्य राहिलेल्या आहेत त्यामुळे तसं बघायला गेलं तर ताईंनी मोदींजीच्या जास्त जवळ काम केलं माझ्यापेक्षा त्यामुळे तिथेही परत मला सांगण्यासारखं काही नाही मॅक्झिमम तिला दिल्लीमध्ये कोणत्या रेस्टॉरंटमध्ये टाकायला जेवण मिळतं एवढं सांगू हो शकते सॉरी प्लॅन आहे एकच म्हणजे तिला विचारतो महिला आरक्षण पत्रकारितेमध्ये निश्चितच मोदीजी पण नेहमी सांगतात की जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवरती फोकस करताय तेव्हा त्याच गोष्टीवरती लक्ष केंद्रित करणार आता अर्जुनाप्रमाणे त्याला जसा माझा डोळा दिसत होता तसं आम्हाला आता फक्त बीडची लोकसभा दिसते त्यामुळे पहिले टार्गेट बीड लोकसभा बाकीच्या गोष्टी नंतर आता काय झालंय की या दोन हजार नऊ मध्ये जेव्हा मुंडे साहेब लोकसभेला उभे राहिले होते तेव्हा पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये एक उत्साह होता की डायरेक्ट मुंडेसाहेबांना मतदान करायचं होतं आता प्रीतमताई मागच्या वेळी उभ्या होत्या तेव्हा मी लोकांना आवाहन केलं की के प्रीतमताई नाही मी उभी आहे किंवा माझ्या बहिणीला तुम्ही ओटीत घ्या वगैरे हो आता लोकांमध्ये एक उत्साह आहे की आम्ही डायरेक्ट ताईंना म्हणजे मतदान करणार हे एक आकर्षण आमच्या फॉलोअर्समध्ये नक्की आहे आणि आम्हाला मला बाकीच्या काय वाटतं नाही पण मला नक्की मी म्हटलं की संमिश्र भावना आहे कारण प्रीतमताई अत्यंत कष्टाने काम केलंय दहा वर्ष एक्स्ट्रा एक्ष्ट्र, दायित्व तो रहना है कि जास्तीत जास्त उपयोग कसा रहे बीजेपी ने चार सौ का नारा दिया और मुझ पर विश्वास जताया गया, गया है या प्रीतम मुंडे पहले एमपी थी उन पर विश्वास जताया था दो बार तो ये दोनों में कोई खास अंतर नहीं है आ, क्या सोचकर उन्होंने मुझ पर विश्वास जताया उस पर वो ज्यादा प्रकाश डाल सकते हैं परंतु उन्होंने जो विश्वास जताया है मैं कभी भी मेरा राजनीतिक प्रवास जो रहा है उसमें कोई पद से ज्यादा विश्वास को मैंने महत्व दिया है और मुझके कोई विश्वास रखता है तो मैं उसको अपना सम्मान मानती हूँ और ये सम्मान मैं स्वीकारती हूँ और अभी अगली लड़ाई के लिए तैयार होती हूँ अभी 400 पार वगैरह के लिए तो बड़े नेता आ, योगदान देंगे अभी हम तो हमारे चुनाव में फोकस करेंगे पूरी तरह लेकिन ऐसे लोकसभा लोकसभा से आपको उम्मीदवार बनाया गया पर प्रतिनिधित्व जो है आप जी उसके बाद इस तरीके का पार्टी की तरफ से ऐलान किया जाना क्या आप एक्सपेक्टेड मान के चल रही थी ठीक है ऐसा ऐलान होना एक्सपेक्टेड मान के चल रही थी क्योंकि जो अलायंस महाराष्ट्र में हुए पिछले कुछ दिनों में उसके बाद से एक प्रश्न चिन्ह खड़ा हुआ कि मेरा विधानसभा क्षेत्र अभी मेरे पास रहा नहीं तो उसके बाद और मैं राष्ट्रीय स्तर पर काम करती हूं पिछले पांच साल से तो उसके बाद एक ऐसी चर्चाएं थी कि ऐसा हो सकता है Uh, इसके लिए मैं मेरे मन में पूरी तरह आनंद इस बात का नहीं है कि मुझे उम्मीदवारी दी है मैंने कहा बहुत स्पेशली क्लियरली कि मैं इसको सम्मान जरूर मानती हूँ पर मेरी बहन को uh, तो नहीं दिया इस बात का थोड़ा मन में मेरे uh, हल्का सा दुख तो हमेशा रहेगा जब तक वो अपनी जगह पर ठीक से नहीं बैठती वो दुख हमेशा रहेगा बहन के लिए नहीं कि वो मेरी बहन है मेरी बहन को बिठाओ मेरी परिवार को बैठाओ इसलिए नहीं उन्होंने जो सेवा दस साल दी है जी समर्पता समर्पण से काम समर्पण ज्या की काम करत होत्या लिए राजकारणाच डॉक्टरेट नाही ती स्वतः डॉक्टर आहे डॉक्टर एम डी डॉक्टर हे मा विन सगळं त्या करता पण त्या स्वतः काय करणार आहेत हे मी त्यांच्यासाठी सांगणं योग्य नाही राजकीय क्षेत्रात त्यांच्यासाठी काय करता येईल याच्यावर माझं नक्की लक्ष असेल कारण जो व्याप आमचा आहे तो मॅनेज करायला मला त्यांचा हात लागणारच आहे हो, हो। त्यांचं माझं रात्री बोलणं झालं त्यांनी मला अभिनंदनासाठी फोन केला होता रात्री आमच्या दोघांची या विषयावर चर्चा देखील अल्पशी झाली प्रत्यक्ष भेटीत बाकीची चर्चा करून काही रोडमॅप नहीं गया है। लेकिन मैं ये कहूंगी की केंद्र शासन का ये चुनाव है ये विषय सर्वथा राज्य शासन का समर्पित है इसका उत्तर राज्य शासन में बैठे हुए सारे दिग्गज मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री नेता ही दे सकते हैं हमने हमारा समर्थन जहां तक जाहिर करना था किया है जहां हमें अप्रीशन एक्सपेक्ट करने थे वहां वो किए हैं तो मैं मैं खुद एक नेता के तौर पर समझती हूं कि दोनों समुदाय को हमेशा एक दूसरे से ना लड़कर इसमें से सुलझ कर एक विषय को बाहर लाना एक नेता का दायित्व है दोनों समुदाय अगर एक दूसरे से लड़ रहे हैं तो ये बहुत कुछ अच्छी बात नहीं है मैं प्रार्थना करती हूँ इसी माध्यम से कि हे विषय भविष्य केले हमेशा केले सुलज आहे जी जी आम रोज बात करते आजकाल काही एक प्रश्न आहे बीडच्या राजकारणात मराठा वोटर्स आणि ओबीसी वोटर्स तेवढंच महत्व राहिलेलं आहे आणि सध्याचं म्हणजे राज्याच्या राजकारणामध्ये मराठा आंदोलन असेल किंवा ओबीसी आरक्षणाचा जो काही मुद्दा आहे दोन्ही महत्वाचे मुद्दे भेटलेले आहेत अशा वेळी दोन्ही समाजाला सोबत घेऊन लोकसभेला सामोरे जाण्याचे कितपत मोठं आव्हान आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने सोडवू मी लोकसभेच्या निवडणुकीत नव्हे माझ्या राजकीय जीवनामध्ये सर्व समाजांना सोबत घेऊन काम केलेलं आहे माझ्या पालकमंत्री पदाच्या काळामध्ये ज्या बूथवर मला वीस मतं पडली त्यांना पण मी तेवढाच निधी दिला ज्या बूथवर मला वीज मी तर कमी पडली आहेत त्यामुळे मी जेव्हा आपण जेव्हा एका संविधानिक पदावर जातो तेव्हा आपण कुठल्या एका पक्षाचे नाही कुठल्या एका जातीचे नाही कुठल्या एका विचाराचे नसतो आपण त्या जिल्ह्याचे त्या राज्याचे किंवा त्या देशाचे असतो त्यामुळे अशा प्रकारचा बायस विकास करावा असं मुंडे साहेबांनी माझ्यावर कधी संस्कार केलेले नाहीत मी माझ्या जिल्ह्यामध्ये सर्व समाजांना एकत्र घेऊन चाललेली आहे आरक्षणाच्या भूमिकेमध्ये माझ्या सगळ्यात बॅलन्स भूमिका राज्यामध्ये मी घेतलेली आहे दोन समुदायांना एकमेकांच्या वर भांडायला लावणं हे मला कथापिही पसंत नाही नेहमी मला असं वाटतं की समुदायांमध्ये मित्रता सौदार्य राहूनच मार्ग निघाला पाहिजे माझ्या भूमिकेचा सर्व समाज नक्कीच चांगला सन्मान करतील हा मला पूर्ण विश्वास आहे एक दोन युट्यूबच्या बातम्या किंवा एखाद्या पेपरमध्ये एखादी आली छोटीशी बातमी याच्यावर न जाता माझ्या मनाचा आंतरविश्वास आंतरमनाचा जो विश्वास आहे तो नक्कीच सार्थक बीड जिल्ह्याची सर्व जातीची जनता करेल बापरे पंखू कामाला लाग मुंडे साहेबांना जर उमेदवारी मिळाली असती ते मला बोलत चाल पंकजा कामाला लाग तसं मी आता प्रीतम ताईला सांगते चल प्रीतम कामाला लाग कारण मुंडे साहेब असते तर हा मी या भूमिकेत आधीच गेले असते कारण ते वापस राज्यात येणार होते आणि नक्कीच ते मुख्यमंत्री राज्याचे झाले असते अशा प्रकारची परिस्थिती होती स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी आमच्या जिल्ह्यात भाषण करताना हे सांगितलेलं आहे त्यामुळे जर साहेब जीवित असते तर मी लोकसभा तेव्हाच लढले असते आणि साहेब राज्यात आले असते पण आता अशी परिस्थिती आहे इसका आपको दुख है या फिर आज की राजनीति में भी इंटरेस्ट बरकरार मैं राजनीति में सक्रिय रहूंगी इस बात का जरूर सुख है मुझे पर राजनीति में सक्रिय रहने के लिए जितनी सेवा मुझे लोगों को देनी है उसके लिए मुझे और एक महात जितने मेरे साथ जुड़ जाए उतना आनंद है तो जरूर इसमें कोई दुख की तो बात है ही नहीं हर व्यक्ति जो राजनीति में काम करता है वो केंद्र की तरफ बढ़ना चाहता है हाँ अभी पता नहीं मैं उसको प्लान कर ही रही थी कि नहीं पर शायद नीति ने मेरे लिए वो प्लान किया है उम्मीदवारों के नामों की घोषणा की गई है महिलाओं को सबसे ज्यादा इस बार जो है मैं इसका स्वागत करती हूँ महिलाओं को ज्यादा अपॉर्चुनिटी दी है महिलाओं को अपॉर्चुनिटी

नाइ नै वन वन नै सबै सबै नाइ नाइ वन वन नै सबै सबै मगन त बाटे तन्मा